व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आषाढी एकादशी होती आणि आधीचे व्हिडिओ पाहिले असतील तुम्ही. मी आश्रमात पण गेले होते, आल्यानंतर आमच्याही मंदिरात गेले होते. खूप छान आजचा दिवस गेला. नेहमी नऊवारी शिवते मी, ते पण स्टिच केलेली आणि तीच तुम्ही पाहता. पण आज मी सहावारीची नऊवारी नेसली. मला वाटतं अशी मी वटपौर्णिमेला पण एकदा हे केले होते, कारण नऊवारीमध्ये जे काही पॅटर्न असतात ती सहावारीमध्ये भरपूर आपल्याकडे व्हरायटी असतात, पण नऊवारीमध्ये थोडेसे आपल्याकडे कमी असतात. तर यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आहेत, मी काय ह्याचा वेगळा व्हिडिओ केलेला नाही. हा इरकल साडी आहे सहावारीमध्ये आणि ही 6 मीटर ही साडी आहे आणि असा पदर आहे, रेशमीमध्ये आहे. ह्याचा तुम्ही पदर पाहू शकता, कारण इरकलला खूप लुक छान येतं आणि ह्याच्यावरती ॲक्च्युली चोळी खूप छान दिसते. खणाचं कपडा म्हणजे मी त्याला चोळी बोलते, कारण आजी चोळीच हे म्हणजे रेग्युलर चोळी वापरायची, त्यामुळे मला सवय चोळीच बोलायची आहे. पण मला काय ह्याच्यावरचा जो ब्लाऊज शिवला तो ऑलमोस्ट कुठं ठेवला भेटत नाही आणि हा असाच मल्टी कलरचा आहे, मी नेहमी हाच वापरते. आणि असा वेगळा आहे. साधी सिंपल नेसण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे नऊवारी असेल तर शक्यतो नऊवारीचा लुक तो नऊवारीमध्येच येतो, पण सहावारीमध्ये पण तुम्ही नेसू शकता. खूप छान असं माझ्या मीच सगळं हे केलं आहे. आणि म्हणजे मावशीकडे गेले होते पालघरला, मी तिथंच तयार झाले. ॲज युजल नेहमीसारख्या हिरव्या बांगड्या, पाटल्या, बेलवर, बाकी हे नाही. आणि डोरलं घातलं आहे मी असं छानपैकी. त्याच्याखाली हा मोतीचा हार आहे छोटा आणि हा मोठा हार आहे, एवढं हे केलं आहे. आणि केसांना साधं रेडी जे भेटतंय तो हे केसांचा बुचडा आणि गजरा, तो पण प्लॅस्टिकचा, कारण वेळ नसतो तेव्हा अशी घाई असते. नथ आहे. बाकी तुम्हाला मी हे दाखवते, हे कानातले खूप सुंदर आहेत, श्रद्धाने आणलेले, पण मी कधीच घालत नव्हते. खूप हेवी वाढतात, खूप मोठे वाढतात असं मला वाटायचं, पण खूप छान लुक देतो. मध्यभागातून भांग केलेला आहे. मेकअप साधं सिंपल केलेलं आहे. I think मला वाटतं मी 9 वाजता मेकअप केला आणि रात्रीचे आत्ता वाजलेत 11, तरीही मेकअप जशाच तसा आहे, कारण माझ्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन खूप जास्त वाढायला लागलं आहे आणि मी कितीही ट्रीटमेंटचं हे केले तर त्याचा उपयोग होत नाही आहे. हार्मोन्स चेंजेस असं सांगतात सगळे, बघूया कधी ना कधी कमी होईल. त्यामुळं थोडंसं मला ज्या मेकअप व्यवस्थित करावं लागतं, पण बेसिक गोष्टी आहे म्हणजे हे मॉइश्चरायझर आहे, सनस्क्रीन आहे, त्यानंतर फाउंडेशन आणि थोडंसं डाग हे करण्यासाठी आपण हे करतो ते. डोळ्याला मी छानपैकी मेकअप केलेला आहे. डोळ्याचा मेकअप मला खूप आवडतं, लिपस्टिक, बाकी काही जास्त असं हे म्हणजे वापरत नाही असं, कारण आणि जे काही मेकअप प्रोडक्ट असतात ते स्टँडर्ड वापरते आधीपासून. मुलीच मागवतात लॅक्मेचे चांगले ह्याचे, कारण आपल्या स्किनला त्याचं इफेक्ट होणे. तर घाई गडबडीमध्ये आजचा पूर्ण माझा दिवस गेला, पण खूप छान वाटतं, कारण वारीचं जे काही आहे ते लहानपणापासून पाहिलेलं आहे. माझे मामा वारकरी आहेत आणि मी राहिलेली मामाकडेच आहे जास्त, त्यामुळं एकादशी आल्यानंतर घरात सगळं ते वातावरण, उपास, आणि उपास करायचो आम्ही खिचडी खाण्यासाठी. वारकरी येणार, जेवण हे ते खूप हे असतं. मग त्या सगळ्या गोष्टी मिस होतात. खूप आठवण येते, पण आपण जिथं राहतो तिथेही ह्या गोष्टी करायला मिळतात. गेल्या वर्षी वारीला गेले होते, ह्या वर्षी काय कारणामुळे मला जमलं नाही, पण माझी इच्छा आहे की दरवर्षी पांडुरंगाने मला बोलवावं आणि दर्शन व्हावं त्याचं. पण त्याची इच्छा असली तर होते असं बोलतात, आपली पण इच्छा असायला हवं. कदाचित ह्यावेळेस माझे काय बोलतात प्रयत्न कमी पडले असतील, त्यामुळं मला ते जमलं नाही, पुढल्या वर्षी नक्की. तर ह्याबद्दल मी साडीबद्दल तुम्हाला सांगत होते. इरकलमध्ये भरपूर असे पॅटर्न आहेत. आधीचे तर बघितलं तर नॉर्मली आम्ही लहानपणी पाहिलं तर फक्त रेड बॉर्डर असायचा, त्यानंतर येल्लोमध्ये थोडासा आला आणि असे चौकोन किंवा ह्याच्यामध्ये असं स्क्वेअर पट्ट्यांचे ही डिझाईन खूप कमी होते. एकतर स्क्वेअरमध्ये बारीक काड्यांची साडी, त्याला काहीतरी बोलायचे, प्लेन जास्त करून, त्यानंतर थोडीशी मोठे काड्यांची, त्याच्याशिवाय मी कुठल्याही साड्या पाहिलेल्या नाही आहे. पण जसं माझ्या लग्नाला एंगेजमेंटच्या वेळेस म्हणजे कुंकू लावायच्या कार्यक्रमाला मला हिरवी साडी आणि त्याच्यावर खादीची अशी डिझाईन होती, तशा प्रकारची साडी मला तेव्हा इरकलमध्ये हे केलं होतं. आणि मला वाटतं ऑलमोस्ट पदर त्याचा ब्लू होता, म्हणजे बॉर्डर. आणि हे आत्ता खूप व्हरायटी निघाल्यात, पण ह्याच्या किमती तुम्ही घेईल तसं आहे. 500पासून सुरुवात होतात, 250 साध्यापासून ते चांगले 10-20 हजारापर्यंत पण आहे. पण मी मिनिमम चांगल्या क्वालिटीची अगर साडी घेतली तर तुम्हाला 5-6 हजारापर्यंत मिळते. कारण तुम्ही नेहमी विचारता पदरावरती असतं, पदर रेशमी आहे, साधा आहे, किंवा बाकी साडी तुमची कॉटन आहे, काटामध्ये काम जास्त आहे किंवा रेशमी आहे. ते मी सोलापूर साईडला म्हणजे जातेच, कारण माझं गावच तिकडं आहे आणि तिथं साड्यांच्या व्हरायटी खूप आहेत. साड्यां घेताना खूप लक्ष देऊन पाहावं लागतं, कधी कधी फसवतात सुद्धा. तर खात्रीपूर्वक जिथं असेल तुम्ही तिथून घ्या. सोलापूरला बरेचसे दुकान आहेत जे खूप फेमस आहेत, तर तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि ह्याच्यावर आवर्जून खणाचा ब्लाऊज शिवा. आता मी पुढल्या वेळेस याचा खणाचा ब्लाऊज शिवून, ह्यात विथ ब्लाऊज आहे, पण मी हे ब्लाऊज काढलेलं नाही आहे, कारण मला असं म्हणजे थोडंसं मिऱ्या जास्त असले की छान दिसतं आणि पदर आपण भरपूर काढू शकतो. कारण गावाकडे मोस्टली कार्यक्रम ते असलं तर आमच्यात असं आणि सुवासीन असेल, लग्नात काही असेल, कळस वळस घेऊन जायचं असेल तर अशा प्रकारे पदर घ्यावा लागतं. त्यामुळं हा पदर हा मोठा लागतो ह्याच्यापेक्षा पण. मग ती साड्यांच्या मिऱ्या खूप कमी येतात, त्यामुळे मी ब्लाऊज शक्यतो काढत नाही. तर हा असा तुम्ही पाहिलं तर हा असा लुक येतो. थंबनेलला जे काही मी फोटो ह्याचे हे केलेले आहेत तर ते सगळे आजचेच, म्हणजे आजच हे केलेले आहेत. त्याच्यामुळं त्याच्यावरून तुम्हाला साडीचा लुक पदर घेतल्यानंतर असं किंवा आपण साईडला पदर ठेवल्यानंतर कसा दिसतो ते तुम्ही पाहिलं असेल. थांबा, कोणीतरी आवाज देतोय. तर इकडे आले मी रेग्युलर जिथं शूट घेते, तर तुम्हाला ही साडी मी बॅक कॅमेराने दाखवणार आहे. हे तर पूर्ण पाहिलं तुम्ही, आता ह्याचा पदर मी ओपन करून दाखवते. तो इतका छान दिसतो तो पदर, जितका असा खुललेला असेल आणि त्याचा जो ओघ म्हणजे जे पट्ट्या असतात पदराच्या त्या खूप अशा उठून अशा दिसतात. म्हणजे ते आपल्याला हे करायला म्हणजे काय बोलतात सांभाळायला यायला पाहिजे. म्हणजे पदर तसा मला तो शक्यतो जमत नाही काम करताना, कारण मला असं पदर घ्यायचा आणि हा खोचायची अशी सवय. हे बघा असं सुद्धा खूप छान दिसतंय ह्याचा लुक असा. तर बॅक कॅमेराने एकदा पाहूया. ह्याचा पदर तुम्ही पाहू शकता इतका सुंदर आहे. ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहेत 2-3, त्यामुळे खूप लुक छान दिसतो. आणि ह्याचं तुम्ही पाहिलं तर फिनिशिंग कळेल. आणि ह्याचा काठ जो आहे अशा पद्धतीने, आणि इकडे वरती पण डिझाईन आहे. आणि मागून तुम्ही पाहिलं तर कुठेही धागे दोरे नाही. आणि मध्ये जी डिझाईन आहे अशा पट्ट्या आहेत ग्रे आणि पर्पल, आणि त्यात जरी आहे. तुम्ही ऑलमोस्ट साडी पूर्ण मला वाटतं मी व्यवस्थित कवर करून दाखवलेली आहे. आणि जास्त असल्यामुळे नऊवारीचा लुक पण खूप छान येतो ह्याच्यामध्ये, कारण साडी कमी असली की थोडंसं खेचलं बिचलं जातं. आता सकाळी हे की नेसली मी, त्यामुळं खूप वेळ झाला आहे, त्यामुळं थोडीशी गोळा वाढते. आणि कॉटन सिल्क असं मिक्स आहे, त्यामुळं साडी पटकन चोळगा होते ही अशी. पण इस्त्री ते केले की हे म्हणजे व्यवस्थित दिसते. पण ही साडी साध्या पाण्यामध्ये पटकन भिजवून तुम्ही धुवून काढलं, पहिल्यांदा ड्रायक्लिनला द्यावं लागतं आणि पटकन धुवून काढलं तर सुकवून ठेवलं तर चांगलं. पण आपण पावडर किंवा लिक्विड ह्याच्यामध्ये भिजवून मशीनला ते लावलं तर साडीची पूर्ण वाट लागते, कारण रेशमी साड्या ह्यांच्या खूप हे असतात. जास्त करून तर शक्यतो ह्या साड्या मी जास्त धुवायला जात नाही, नेसल्यानंतर परत काढून सुकवते आणि इस्त्री करून व्यवस्थित थोडीशी घडी चेंज करून ठेवते. तर ऑलमोस्ट मला वाटतं आज ह्या व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती दिलेली आहे. आणि हा पदर घेतल्यानंतर पाठीमागून तुम्हाला इरकलचं लक्षात येईल की हा पदर कसा दिसतो ह्याच्यामध्ये पदरामध्ये. आणि पदर हा एवढा असतोच मोस्टली, कारण ह्याच्यापेक्षा छोटा असला की त्याला लुक येत नाही. छोटा पण पदर येतो, पण हा थोडासा नाही नाही, ऑलमोस्ट एवढं असतंच, ह्याच्यापेक्षा छोटा नसतो. मला वाटलं छोटा आहे, ह्याच्यापेक्षा मोठे पण असतात, कारण पट्ट्या जशा असतात तसं. तर साडीचा लुक दाखवले. नऊवारी आपण नेहमीच रेडी करून हे करतो, पण सहावारीचे सुद्धा तुम्ही अगर व्यवस्थित साडी पिनअप करून नेसली आणि हे करण्यात आलं, म्हणजे वापरण्यात आलं, तर तुम्हाला त्याचं एक वेगळं खुशी असते. म्हणजे नऊवारी नसेल आपल्याकडे वेळेवरती, माझ्याकडे नऊवाऱ्या आहेत, तुम्ही नेहमी नऊवाऱ्यात पाहता, पण सहावारीचे सुद्धा तुम्ही असं व्यवस्थित वेळेवरती हे करू शकता आणि स्वतःला ते व्हिडिओमध्ये भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती. तुम्हाला जर वाटत असेल की मीही त्याचा व्हिडिओ करावा तर नक्की सांगा, त्याचाही मी व्हिडिओ करेल आणि ते कशा पद्धतीने मी नेसलेली आहे हेही तुम्हाला हे करेल. त्यामुळे एक इझी पद्धत आहे, ह्याच्यामध्ये काहीही असे अवघड जात नाही चालताना किंवा डान्स करताना काही करताना, पण व्यवस्थित. पण त्याच्यामध्ये तुम्ही पिना बिना चुकीच्या लावल्या काय झालं तर साडी तिथे जिथं पिन लावले तिथं अगर काहीतरी हे करून खेचली गेली तर साडी फाटू शकते, हे सुद्धा लक्षात घ्या. आधी 2-3दा ट्राय करा, त्यानंतरच तुम्ही साडी ते वेअर करा, नाहीतर मग त्याच्यात गडबड होईल. चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. काही फोटो क्लिक केलेत आणि हे मावशीच्या घरी केलेले आहेत. माझी बहीण आहे तिने काढलेत. तिला फोटोचा ह्याचा काही असा वेड नाही आहे, पण माझ्यासाठी काढलेत आणि खरंच खूप छान तिने फोटो काढले. शूट पण तिने बऱ्यापैकी केलं. तर कोणाची तर मदत असली तर आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. कॅमेरा मागे आपल्यासोबत खूप जण असतात जे कॅमेरा दिसत नाहीत, त्यांना इंटरेस्ट नसतं किंवा आवडत नसतं, पण आपल्या आयुष्याचा तो एक भाग असतो आणि आपल्यासाठी, आपल्या करिअरसाठी आपण जितकं मेहनत करतो तसेच आपले आजूबाजूचे किंवा मित्रमैत्रिणी, नातेवाईक, घरचे सगळे सपोर्ट करतात, तेव्हा कुठे ह्या गोष्टी करणं शक्य असतं. ह्या साडीबद्दल मी डिटेल माहिती दिली. तुम्हाला ह्या साड्या हव्या असतील तर मी ज्या शॉपमधून आणते सोलापूरवरून, तर मी तिथून तुम्हाला आणून देऊ शकते. वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन असतात तिथं, तुम्हाला कसे हवे ते तुम्ही फक्त सांगायचं आहे, त्यानुसार त्या साड्या मागवल्या जातील. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.